नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 या मराठी एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, वनरक्षक भरतीच्या मैदानी चाचणी संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. त्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की मैदानी चाचणी पुन्हा होणार आहे, पण सर्वांची होईल का तर नाही, सर्वांची मैदानी चाचणी ही पुन्हा होणार नाही आहे, फक्त काही उमेदवारांचीच मैदानी चाचणी या ठिकाणी पुन्हा घेण्यात येणार आहे. तर त्या संदर्भात एक प्रसिद्धीपत्रक जे आहे ते वन विभागाने प्रसिद्ध केलेलं आहे. त्यातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्याआधी पहा मित्रो, आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वनरक्षक प्रादेशिक नागपूर वनवृत्त नागपूर यांचे कार्यालय. त्यामध्ये पहा, वनरक्षक गट क भरती प्रक्रिया 2023 धाव चाचणीबाबत सुधारित जाहीर सूचना. तर यामध्ये सांगितलेलं आहे की नागपूर वनवृत्तातील वनरक्षक पदाकरिता धाव चाचणीचा कार्यक्रम महिला व पुरुष उमेदवार यांच्याकरिता दिनांक 21 फेब्रुवारी 2024 ते 26 फेब्रुवारी 2024 या कालावधीत मिहान नागपूर येथे आयोजित करण्यात आला होता. दिनांक 21 फेब्रुवारी 2024 रोजी तांत्रिक कारणामुळे धाव चाचणीच्या बॅचेस नियोजित वेळी सुरू करणे शक्य झाले नाही. त्यामुळे 21 फेब्रुवारी रोजी जे उमेदवार धावू शकले नाहीत अशा उमेदवारांना त्याच दिवशी सायंकाळी दिनांक 22/2/2024 किंवा 26/2/2024 रोजी सकाळच्या बॅचमध्ये धावता येईल असे समक्ष सांगण्यात आले होते. सोबतच सदर उमेदवारांचा ईमेलसुद्धा वैयक्तिकरित्या कळवण्यात आले होते. दिनांक 21 फेब्रुवारी 2024 रोजीचे काही उमेदवार 22 फेब्रुवारी रोजी उपस्थित झाल्याने 22 फेब्रुवारी रोजीची नियोजित बॅचसुद्धा उशिरा सोडण्यात आली. या कारणास्तव बऱ्याच उमेदवारांकडून नियोजित बॅच ही दिलेल्या वेळेत सोडण्यात न आल्याने क्षमतेनुसार धावता आले नाही. अशा प्रकारच्या तक्रारी करून पुनश्च धाव चाचणी घेण्याच्या बरेच उमेदवारांनी विनंती केलेली आहे. म्हणजे पहा मित्रांनो, एकंदरीतच काय की 21 तारखेला ज्यांचं ग्राउंड झालं होतं त्या तांत्रिक कारणामुळे त्यांना उशीर झाला आणि नंतर 22 तारखेचं सुद्धा तसंच झालेलं आहे. म्हणजे एक बॅच लेट झाल्या कारणाने इतर बॅचेसवर त्याचा परिणाम झाला आणि बरेच उमेदवार जे आहे ते ग्राउंड देऊ शकले नाही. त्यामुळे उमेदवारांनी विनंती केली होती की आम्हाला पुन्हा ग्राउंडची संधी देण्यात यावी. तर पहा, यामध्येच या व्यतिरिक्त 23 फेब्रुवारी ते 26 फेब्रुवारी या कालावधीचा धाव चाचणीचा कार्यक्रम नियोजित वेळेवर पार पडलेला आहे. म्हणजे 23 तारखेनंतर जे ग्राउंड झालेले आहेत ते व्यवस्थित त्यांच्या त्यांच्या कालावधीच्या टायमावरच ते पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे पहा, नैसर्गिक न्यायतत्वाचा विचार करता 21 फेब्रुवारी आणि 22 फेब्रुवारी रोजी धाव चाचणीमध्ये भाग घेतलेल्या ज्या महिला पुरुष उमेदवारांची बॅच उशिरा सोडण्यात आल्याने त्यांच्या धाव चाचणीवर त्यांचा विपरीत परिणाम झाला आहे व ते स्वतःहून धाव चाचणीत पुनश्च सहभागी होऊ इच्छितात अशा सर्व महिला किंवा पुरुष उमेदवारांना पुनश्च धाव चाचणीची संधी देण्यात येत आहे. सदरची संधी ही खालील अटी व शर्तीनुसार अनुज्ञेय राहील. म्हणजे पहा मित्रांनो, या ठिकाणी 21 फेब्रुवारी आणि 22 फेब्रुवारी या दिवशी ज्यांचं ग्राउंड झालेलं आहे त्यांना पुन्हा संधी देण्यात येत आहे, जर ते स्वतःहून पुनश्च सहभागी होऊ इच्छित असले तर.
तर पहा, खालील काही अटी शर्ती आहे, त्या अटी शर्तीचं पालन करूनच तुम्हाला पुन्हा संधी देण्यात येत आहे. तर पहा, खाली त्यांनी अटी दिलेल्या आहे, तुम्ही ह्या वाचून घेऊ शकता किंवा याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता जर तुमचं ग्राउंड 21 किंवा 22 तारखेला झालेलं असेल. तर पहा, ही होती संपूर्ण अपडेट. आणखी याबाबत काही अपडेट आली ती आपण कळूच. या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.